हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते आहे भरलेली शिमला मिरची. तर त्यासाठी बघा, सगळ्यात पहिले इथं पाव किलो शिमला मिरची घेतली आहे आणि अशा छोट्या छोट्याच शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि भरलेली शिमला मिरची बनवायची म्हणली की त्यासाठी ना अशा छोट्या छोट्या मिरच्या घ्यायच्या आहेत बघा, जास्त मोठ्या घ्यायच्या नाहीत, कारण ना मोठ्या मिरच्या असतात ना निब्बर असतात आणि या भाजीसाठी ना कवळ्या आणि छोट्याच मिरच्या लागतात. तर आता सगळ्यात पहिलं बघा मिरची आपण कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा भरमध्ये अशी फाक मारून घेतलेली आहे आणि ना मधलं बी काढून घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला ना दुसरी पद्धत दाखवते. मागचा देठाचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आणि चाकूच्या साहाय्यानं ना असं मधलं बी काढून घ्यायचं आहे. भाजीमध्ये ना बी खायला चांगलं लागत नाही, त्याच्यामुळं भाजीची टेस्ट बदलते बियामुळं, त्यामुळं बी काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत मिरच्या कट करून घ्यायच्या, तुम्हाला जे आवडते ती पद्धत तुम्ही वापरू शकता. तर आता मिरच्या कट करून झालेल्या आहेत. तर आता इथं ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना शेंगाचं बी घातलेलं आहे भाजलेलं.
तर
आता शेंगाचं बी घालून झाल्यानंतर बघा याच्यामध्ये एक अद्रकाचा तुकडा टाकून घेतला आहे आणि एक चमचाभर ना भाजलेली तीळ घेतलेली आहे. तुम्ही ना तीळ कच्चीही घालू शकता बघा. तर आता तीळ घालून झाल्यानंतर 5-6 पाकळ्या लसणाच्या घातल्यात आणि ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ना अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि ही मिक्सरला ना असं भरड काढून घ्यायची आहे याची. तर तुम्ही बघू शकता जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंही नाही असं वाटून घेतलेलं आहे. आता ही मसाला आहे ना एका ताटामध्ये काढून घेते आहे. आता ताटामध्ये काढल्यानंतर बघा याच्यामध्ये ना एक चमचा ना घरचं काळं तिखट घातलेलं आहे मी आणि ना अर्धा चमचा तेल घातले. आता ही काळं तिखट आणि तेल चांगलं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपला शिमला मिरचीमध्ये भरण्याचा मसाला तयार झालेला आहे, बघू शकता. आणि तुम्ही ह्या मसाल्यामध्ये ना खोबरंही वापरू शकता, मी घातलेलं नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातलं तरी चालतं. आता मिरच्या आता ना असं भरून घ्यायच्या आहेत, याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. बघू शकता मी कसं भरते आहे, तर असं ना भरून घ्यायचं आहे. तर हा मसाला आहे ना तुम्ही भरलेली वांगी, भरलेली कारलं अशा ह्या भाज्यांना ना वापरू शकता. खूप छान आणि टेस्टी बनतात भाज्या या मसाल्यानं. तर याच पद्धतीनं बघा सगळ्या शिमला मिरच्या आपल्या भरून झालेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, आता याला तर आता चला मग या मिरच्यांना आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी बघा सगळ्यात पहिले इथं मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. तुम्ही याला कढईमध्ये बी बनवू शकता, मी तव्यामध्ये बनवते. आता तवा चांगला गरम झालेला आहे. तर आता याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेते. या भाजीसाठी ना तेलाचा वापर खूप कमी होतो आणि कमी तेलामध्ये भाजी तयार होते. तर त्यानंतर बघा आता ना एक एक करून ना मिरच्या ठेवून द्यायच्या आहेत. तेल गरम झाल्यानंतर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, मगच ठेवायचं आहे. तर आता बघू शकता आपलं तेल चांगलं गरम झालेलं होतं. तर आता याच्यामध्ये एक एक करून अशा मिरच्या ठेवून घेते आहे. आता हे ठेवून झाल्यानंतर बघा 1-2 मिनटासाठी ना ताट झाकून ठेवायचं आहे वरी, म्हणजे ना चांगल्या भाजल्या जातात मिरच्या. तर आता 2 मिनटं झाल्यानंतर बघा आपल्या मिरच्या खालून चांगल्या अशा तळलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. एका साईडनं चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडनं बी ना ह्याला पलटी मारून चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आता हे पलटून झाल्यानंतर बघा याच्यावर एक 5 मिनटासाठी ना ताट झाकून ठेवते मी. तर आता एक 5 मिनटानंतर आता दोन्ही साईडनं आपल्या मिरच्या चांगल्या अशा परतून झालेल्या आहेत, थोड्या थोड्या मऊ झालेल्या आहेत, बघू शकता. तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे, एक वाटीभर पाणी घालून घ्यायचं आहे आणि ना चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि जास्त याला पलटी हे मारायचं नाही, नाहीतर ना मिरचीमधला सगळा मसाला ना बाहेर येतो. त्यामुळं ना थोडं थोडंसं परतवून घ्यायचं आणि एक 5 मिनटासाठी ना ताट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कच्च्या असलेल्या मिरच्या ना ते चांगल्या शिजल्या जातील. तर एक 5 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता आपल्या मिरच्या किती मऊसूत अशा तयार झालेल्या आहेत आणि कलरही बघू शकता किती छान आलेला आहे. तुम्ही अशा मिरच्यांना टिफिनला हे बनवून देऊ शकता, एकदम 10 मिनटामध्ये तयार होते आणि खूप टेस्टी पण बनते. तर न खाणारी सुद्धा आवडीनं खातील बघा. तर मस्त अशी आपली शिमला मिरची तयार झालेली आहे आणि अगदी कमी तेलामध्ये तयार झाली आहे. 1 ते 2 चमचा तेलामध्ये तयार झालेली आहे बघा. तर मस्त अशी आपली भरलेली शिमला मिरची तयार आहे. ज्याला शिमला मिरची खायला आवडत नाही ना, तर या पद्धतीनं भरलेली शिमला मिरची बनवून बघा. एक चपाती खाण्याऐवजी 2 चपात्या नक्की न खाईल. तुम्हाला आजची रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मस्त अशी आपली भरलेली शिमला मिरची तयार आहे. तर चला मग भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.